इचलकरंजी महापालिकेची निवडणूक अनेक मुद्द्यांमुळे गाजली. आगामी काळातील राजकारणाची दिशा ठरवणारी ही निवडणूक महायुती आणि शिवशाहू विकास आघाडीनं प्रतिष्ठेची केली होती. दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप झाले. मात्र केंद्र आणि राज्य सरकारकडून भरीव निधी येईल आणि विकास कामाला प्राधान्य मिळेल या आशेवर इचलकरंजीतील मतदारांनी भाजपला एकहाती सत्ता दिली आहे. त्यामुळे आता भाजपसह महायुतीची जबाबदारी वाढली आहे. इचलकरंजी नगरपालिकेच्या 2016मध्ये झालेल्या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी, शाहू आघाडी आणि भाजप ताराराणी आघाडी यांच्यात लढत झाली होती. त्यानंतर अनेक राजकीय स्थित्यंतरं झाली आणि कट्टर विरोधक असलेले माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर एकत्र आले. त्यामुळे इचलकरंजीत भाजपची ताकद वाढली. त्यानंतर पहिल्याच महापालिका निवडणुकीत काँग्रेस आणि समविचारी पक्षांनी शिवशाहू विकास आघाडीची स्थापना केली आणि सर्व 65 जागांवर उमेदवार उभे केले. या निवडणुकीत इचलकरंजीचा पाणी प्रश्न, रस्ते, गटारी, आरोग्य सुविधा असे मुद्दे प्रचाराच्या केंद्रस्थानी होते. केंद्रात, राज्यात महायुतीचं सरकार असून खासदार आणि आमदारही आपलाच आहे. त्यामुळं पाणी प्रश्न सोडवण्यासह शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीच्या उमेदवारांना महापालिकेत पाठवण्याचा निर्णय घेऊन इचलकरंजीच्या नागरिकांनी सत्ता महायुतीच्या ताब्यात दिली. त्यामुळं आता भाजपसह महायुतीची शहराचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी वाढली आहे.